मराठा समाज पुरोगामी होतोय की प्रतिगामी? मराठा समाज फुले, शाहू, आंबेडकरी विचारधारणेने पुढे जाणार की सनातनी कडवट हिंदुत्वाची वाट चोखणार? संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या ठिकाणी झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये खास करून मराठा समाजामध्ये पुरोगामी विचार आणि प्रतिगामी विचार यांचा एक संघर्ष जो धुपत होता तो उफाळून पुढे आला. त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड ही मराठा समाजात पुरोगामी फुले शाहू आंबेडकरी विचाराने काम करणारी संघटना असून त्याचबरोबर राजकीय पटलावर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज यांचा वारसा सांगत फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणारी संघटना मराठा समाजामध्ये काम करत आहे. तसेच अलीकडच्या काळामध्ये मराठा समाजाचे राजकीय नेतृत्व करणारा एक मोठा वर्ग हिंदुत्व हे राजकारणासाठी प्रभावी ताकद आहे हे प्रमाण मानून काम करणाऱ्या राजकीय पक्षांकडे, खास करून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, एकनाथ शिंदे गट तसेच संभाजी भिडे यांच्यासारख्या काही संघटनाकडे आकर्षित झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सनातनी हिंदुत्व मानणारा सुद्धा मराठा समाज तयार होत आहे. महाराष्ट्रात असे अनेक प्रकारचे फुले, शाहू, आंबेडकर आणि सनातनी हिंदुत्व विचारसरणी असे द्वंद्व आणि वैचारिक युद्ध खास करून मराठा समाजात चालू असून ते प्रत्यक्षात अगदी हाणामारीपर्यंत येऊन पोहोचले आहे. महाराष्ट्र ही फुले, शाहू, आंबेडकरी विचाराची एक संस्कृती जोपासणारं राज्य असून सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक या सर्व क्षेत्रांमध्ये सातत्याने जाणवणारी भूमिका म्हणजे अनेक मराठा समाजातील मान्यवरांनी चालवलेल्या शिक्षण संस्था, त्यामधले आरक्षण असो की नसो तरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला वेळ पडल्यास आपल्या ओळखीच्या व जातीच्या माणसापेक्षा त्यांना संधी दिलेली आपण पाहिलेली आहे. अनेक सहकारी संस्थांमध्ये वरील विचारावर काम करणाऱ्या लोकांना संधी देण्यात आलेली आहे. आरक्षित जागा असो किंवा नसो, अल्पसंख्याक असो किंवा दुर्बल घटकातला असो, OBC असो, त्यांना राजकीय प्रतिनिधित्व दिलेलं आहे. सणासुदीमध्ये जत्रा, सांस्कृतिक कार्यक्रमात जात धर्म न पाळता एकमेकांना गुण्यागोविंदाने राहताना आपण पाहिलेलं आहे. सामाजिक असमानता आणि जातपातीच्या उतरंडीला कधी थारा न देणारं नेतृत्व आपण या राज्यात पाहिलेलं आहे. गोरगरिबाचे भलं व्हावं, त्यांचं कल्याण व्हावं या दृष्टीने विचार करणारा एक मोठा वर्ग या राज्यांमध्ये कार्यरत आहे. अशा राजकीय संस्कृतीचा कुठेतरी ऱ्हास होताना दिसून येत आहे.
महात्मा गांधींचे विचार मानून सर्व धर्म समभावाची राजकीय पेरणी करणारी प्रक्रिया या राज्यात अनेक वर्ष चालू होती. परंतु आज कुठेतरी सनातनी कडवट हिंदुत्वाची वृत्ती धर्म जात याला उघडपणाने नसलं तरी मनामध्ये ठेवून काम करणारी यंत्रणा कार्यरत होत आहे. पुरोगामी विचाराचा वारसा सांगणारी अनेक राजकीय घराणी आज प्रतिगामी शक्तींच्या मांडीला मांडी लावून धर्म आणि जातीच्या राजकारणामध्ये आपले वेगळे मनसुबे उभे राहत असताना आपल्या राजकीय स्वार्थापायी बघ्याची भूमिका घेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि राजे शाहू महाराजांचा वारसा सांगणाऱ्या मराठा समाजाला नेमकं झालंय तरी काय हे समजत नाही. तो का म्हणून तो मुळात विघातक नसताना सुद्धा समाज विघातक पुढे घेऊन जाण्यासाठी वाहक बनत आहे हे समजत नाही. प्रवीण गायकवाड यांच्यावर मराठा समाजातीलच भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत असणाऱ्या काटे नावाच्या व्यक्तीने हल्ला केला. हे खऱ्या अर्थानं विचार करायला लावणारी गोष्ट आहे. त्यामुळे सुप्तपणानं चाललेला पुरोगामी मराठा आणि प्रतिगामी मराठा यांच्यामधला संघर्ष समोर येत आहे. तसेच लातूर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते यांच्यामध्ये सुद्धा मारामारी झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या प्रतिनिधींना की ज्यांनी कृषी मंत्र्यांच्या संदर्भामध्ये भूमिका घेऊन खासदार सुनील तटकरे तथा प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पत्रकार परिषदेत पत्ते फेकले आणि तुमच्या कृषी मंत्र्यांना पत्ते खेळायला द्या अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळे हा प्रसंग ओढावला. माननीय नामदार अजित पवार प्रतिनिधित्व करत असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रामुख्याने मराठा प्राबल्य नेत्यांचा गट म्हणून ओळखला जातो. मात्र भारतीय जनता पार्टी यांच्याबरोबर महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर पुरोगामी मराठा संख्येने जास्त असणाऱ्या या पक्षांमध्ये सुद्धा सनातनी हिंदुत्ववादी विचार डोकावत आहे की काय असे वाटते. दुर्दैवाने काही बहुजन समाजातील मराठा समाजाबद्दल शंका असणाऱ्या लोकांची धारणा ही होऊ नये की मराठा समाज पुरोगामी होत नाही. तसेच मराठा समाजाबद्दल मनामध्ये शंका असणाऱ्यांना नेहमी असे वाटू नये की हा मराठा समाज दुसऱ्याच्या डोक्याने चालणारा समाज बनत चालला आहे आणि आपापसातच लढूनच आपली मर्दुमकी सिद्ध करतात. तसेच सध्याची राजकीय परिस्थिती पाहता हा समाज समोरच्यांचे अवसान बघूनच काम करतात आणि जिथे आवाज उठवण्याची आवश्यकता असते तिथे जाणीवपूर्वक मग मिळून गप्प बसतात आणि आपले व आपल्या घराण्याचे व स्वतःचे भले करून घेण्यातच धन्यता मानतात. कधी कधी यातून समाजाचे आणि महाराष्ट्राचे हित जोपासायचे राहून जाते. असा जर लोकमानस झाला तर तो दूरगामी राजकारणासाठी योग्य होणार नाही.
सदर अनुषंगाने मराठा समाजामध्ये ज्या कारणाने जे संघर्ष चालू आहेत त्याचं मूळ शोधणं आवश्यक आहे. अशा एकूणच परिस्थितीमध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्रातला मराठा वर्ग हा सहकारी संस्था वाचवणे तसेच अनेक वर्ष सत्तेत असल्यामुळे राजकीय प्रलोभन या सर्व बाबतीमध्ये हा मूळचा काँग्रेसी असणारा राजकीय वर्ग शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्याबरोबर सत्तेमध्ये गेल्यानंतर काहीशी पुरोगामी विचाराची वैचारिक बांधिलकीपासून तटस्थ राहिल्यासारखा वाटत आहे, असे चित्र दिसून येत आहे. पुरोगामी मराठा समाजाच्या नेत्यांची आता या महाराष्ट्रातील बहुसंख्याक आणि राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक प्राबल्य असणाऱ्या मराठा समाजाने ठरवण्याची वेळ आलेली आहे की फुले शाहू आंबेडकर या पुरोगामी विचाराने पुढे जायचं की सनातनी कटवत हिंदुत्व अंगीकारून पुढे जायचं. हा एक आत्मचिंतनाचा विषय सार्वजनिक जीवनामध्ये सध्या चालू आहे. मराठा समाजातील किमान तरुणांनी निश्चितपणाने पुढाकार घेऊन महाराष्ट्राच्या भल्यासाठी आणि राज्याच्या पूर्वीपासून असणारी प्रतिमा जोपासण्याची वेळ आलेली आहे. तसेच या विषयावर गांभीर्याने विचार करून कार्यरत होणे आवश्यक आहे. आपला प्रवीण मोरे, रिपब्लिक सामाजिक कार्यकर्ता, खारघर, नवी मुंबई.